नमस्कार मंडळी, आज बघूया मस्त झणझणीत चिकन खरडा. त्यासाठी लागणारं साहित्य चिकन, कांदा, कोथिंबीर, खोबरं, हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या, आलं, मीठ आणि जिरे. आता आपण खरड्यासाठी लागणारा मसाला आधी तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे 2 चमचे तेल घेतलंय, 8 ते 9 हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या मस्त असं मधून कट करून टाकायच्या, जेणेकरून मिरच्या फुटत नाही तेलामध्ये. इथे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्याही टाकल्या आहेत, 1 इंच आलं. मस्त छान परतून घेऊयात. त्यासोबतच 1 चमचा जिरे. इथे मी अर्धी वाटी खोबरं छान किसून घेतलेलं आहे. आपण मसाला व्यवस्थित छान परतून घेऊयात. मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत आपला मसाला आपण परतून घेऊ. आपला मसाला बघू शकता तुम्ही, व्यवस्थित छान परतून झालेला आहे. आता आपण मसाला मिक्सरमधून वाटून घेऊयात. मसाल्यामध्ये त्यासोबतच आपण अर्धी वाटी कोथिंबीर घेणार आहोत. आता आपण खरड्याला फोडणी देण्यासाठी इथे मी 2 चमचे, मोठे 2 चमचे तेलाचा वापर केला आहे. अर्धी वाटी कांदा, 2 मध्यम आकाराचे कांदे मी छान बारीक कापून घेतलेले होते. कांदा व्यवस्थित आपण परतून घेऊयात. कांदा मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत आपला परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आपण आता जे वाटण केलं होतं तेही टाकून घेऊयात. वाटणही छानपैकी मस्त फ्राय करून घ्यायचे आपल्याला. चवीनुसार मीठ. मीठ आणि मसाला व्यवस्थित छान आपण परतून घेऊ. त्यासोबतच आता आपण चिकन टाकून घेऊयात. मी सर्व साहित्यांचं योग्य प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेलं आहे. आता आपण चिकन आणि मसाला व्यवस्थित छान परतून घेऊयात, जेणेकरून मसाला चिकनला व्यवस्थित सगळ्या बाजूने लागला जाईल. तसंच अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे मी.
आपला मसाला मस्त आता छान परतून झालेला आहे. आपण आता एक प्लेट ठेवून घेऊ, त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकू, म्हणजे आपलं चिकनही खाली वाफेवर शिजेल आणि वरती पाणी आपलं गरम होईल. असं केल्याने खाली आपला मसाला करपत नाही. आपलं पाणी छान गरम झालेलं होतं, आपण ते पाणी आता टाकून घेऊ. मस्त व्यवस्थित सगळं असं पाणी मसाला सगळं मिक्स करून घेऊ. सर्व छान आपलं मिक्स झालेलं आहे. आपण झाकण ठेवून चिकन चांगलं शिजवून घेऊयात. एक 3-4 मिनिटानंतर मी झाकण काढून व्यवस्थित परत सगळं मिक्स करून घेतलंय. तुम्ही बघू शकतात व्यवस्थित असं आपलं सगळं मिक्स झालेलं आहे. परत आता आपण इथे झाकण ठेवून मस्त असं आपलं चिकन शिजवून घेऊयात. तुम्ही बघू शकतात आपलं चिकन छानपैकी शिजलेलं आहे आणि आपला मसालाही चांगला व्यवस्थित चिकनला लागलेला आहे. इथे आपला मस्त असा चिकन खरडा, झणझणीत चिकन खरडा तयार झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.